शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, ढगाळ वातावरण, दव किंवा धुक्यामुळे आपल्या कांदा पिकावर तिथं करपा रोग आलेला आपल्याला दिसून येतो. अशा वेळेस जर आपण योग्य फवारणी घेऊन लवकरात लवकर जर त्यावर नियंत्रण आणलं तर तेव्हा आपल्या कांद्याची तिथं चांगली साईज झालेली, कांद्याला चांगला कलर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण त्याआधी मित्रांनो, करपा रोग ओळखायचा कसा ते आधी या फोटोमध्ये पाहून घ्या. काही शेतकरी मित्र साधे शेंडे जरी पिवळे झाले तर त्याला करपा रोग म्हणतात, परंतु मित्रांनो करपा आणि शेंडे पिवळे होणे हे दोन्ही वेगवेगळे रोग आहेत, त्यामुळं यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच करपा आणि पिवळे शेंडे यामधला डिफरन्स सांगतोय. तर करपा रोग आल्यावरती आपली जी कांद्याची हिरवी पात असते त्यामध्ये मध्यभागीच कुठेतरी पिवळी पात होते आणि तिथं गोलाकार जांभळ्या कलरचे चट्टे आपल्याला पाहायला मिळतात आणि पिवळ्या शेंड्यामध्ये आपले कांद्यापातीचे शेंडे तिथे पिवळे व्हायला सुरू होतात आणि ते हळूहळू खाली सरकत असतात. तर मित्रांनो, हा झाला करपा रोग आणि शेंडे पिवळे होण्यामधला डिफरन्स. तर मग मित्रांनो, आता या करपा नियंत्रणासाठी कोणती फवारणी आपल्याला करायची? तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 3 कॉम्बिनेशन सांगतो. या कॉम्बिनेशनमध्ये तुमच्या शेतामध्ये जर जास्तच करपा आला असेल त्यावेळेस तुम्ही मी सांगितलेली पहिली फवारणी घेऊ शकता. त्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात असेल 2 नंबर कॉम्बिनेशनची फवारणी घ्या आणि एकदम कमी प्रमाणात म्हणजे जस्ट आता करपा रोगाची सुरुवातच झाली असेल तर अशा वेळेस तुम्ही तिथं 3 नंबरच्या कॉम्बिनेशनची तुम्ही फवारणी घ्या. तर मित्रांनो, जे औषधांचं मी बनवलेलं पहिलं कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये BSF कंपनीचं कॅब्रियोटॉप प्लस याला जोड आपल्याला थ्रिप्स मावा तुडतुडेसाठी दमन बायो 303 हे कीटकनाशक या 2 औषधांची पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये आपली फवारणी करायची. ही फवारणी केव्हा घ्यायची? ज्यावेळेस आपल्या कांदा पिकामध्ये तिथं खूप जास्त प्रमाणावर तिथं करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल अशा वेळेस तुम्ही हे 2 औषधांची तिथं फवारणी करू शकता. सोबतच जे जे कॅब्रियोटॉप औषध आहे यामुळे तुमचे जे पातीचे जे शेंडे पिवळे जर झाले असतील ते सुद्धा तिथं नियंत्रणात येतील. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे औषधाचं कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये आपल्याला BSF कंपनीचं मेरिओन हे औषध घ्यायचं आहे. याला जोड जे जीवाणूजन्य रोग आहे त्यांच्यासाठी आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन हे औषध घ्यायचं आहे. याचं प्रमाण 2 ग्राम आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर रस शोषण करणाऱ्या किडींसाठी आपल्याला तिथं धानुका कंपनीचं मीडिया वापरायचं आहे. याचं प्रमाण 10 ml घ्या आणि मेरिओनचं प्रमाण 8 ml घ्या. हे प्रमाण प्रति 15 लिटर पंपासाठी आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तिसरं जे फवारणीचं कॉम्बिनेशन मी बनवलं आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं एम्पॅक एक्स्ट्रा, याचं प्रमाण 15 ml घ्यायचं आहे. त्यानंतर सिजेंटा कंपनीचंच कवच हे बुरशीनाशकाचं प्रमाण आपल्याला 30 ग्राम घ्यायचं आहे. त्यानंतर धानुका कंपनीचं मीडिया हे कीटकनाशक याचं 10 ml असं प्रमाण घ्यायचं आहे. सदरचे प्रमाण 15 लिटर पंपासाठी आहेत मित्रांनो. 20 लिटर पंपासाठी आपले 3 ते 4 ml प्रमाण वाढतील. तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 फवारणीच्या कॉम्बिनेशन सांगितलेत. यामध्ये पहिले जे कॉम्बिनेशन सांगितलंय हे जर तुमच्या पिकामध्ये जे जास्त प्रादुर्भाव झाला त्यावेळेसच फवारा, नाहीतर मित्रांनो जास्त खर्च करण्याची तिथं गरज नाही. त्यानंतर जे दुसरं कॉम्बिनेशन सांगितलंय यामध्ये जर तुम्हाला आपल्या कांदा प्लॉटमध्ये थोड्याच ठिकाणी जर करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळून आला अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या कॉम्बिनेशन वापरून तिथं फवारणी करू शकता.
किंवा मित्रांनो जर तुम्हाला जस्ट आता तुमच्या कांदा प्लॉटमध्ये करपा रोगाची तिथं सुरुवात जर झाली असेल तर अशा वेळेस तुम्ही जो तिसरं मी जे कॉम्बिनेशन सांगितलं आहे कवच आणि एम्पॅक्स एक्स्ट्राचं, तर ते कॉम्बिनेशन तुम्ही वापरा. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा तिथं नक्की वापर करायचा आहे. 5 ml प्रति 15 लिटर पंपाने असं तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचा सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा तिथं वापर करू शकता. आणि मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे 2 महिन्याच्या पुढच्या कांद्यासाठी आपल्याला तिथं दाट फवारणी करायची मित्रांनो. वाटलंच तर 1 किंवा 2 पंप जास्त लागू द्यात, पण तिथं चांगली फवारणी, दाट फवारणी करा, कारण की या महिन्याच्या कांद्यामध्ये जास्तीत जास्त तिथं करप्याचा प्रादुर्भाव होत असतो. आणि जी फवारणी आहे मित्रांनो ती सकाळी आणि संध्याकाळी घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच गोड पाण्याचा तिथं वापर करा, खारं पाणी वापरू नका. या छोट्या छोट्या गोष्टींवरतीच आपले फवारणीचे जास्तीत जास्त तिथं रिझल्ट ठरलेले असतात मित्रांनो, त्यामुळं या गोष्टी पाळत जा. आता या 3 कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले, या 3 कॉम्बिनेशनपैकी तुम्ही कोणतं कॉम्बिनेशन वापरणार आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि फवारणीचा रिझल्ट आल्यावरतीच मित्रांनो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पण आत्ता व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.